न्यू इंग्लिश स्कूल पिलाणी विद्यालयात आषाढी दिंडी सोहळा उत्साहात संपन्न. पायांनी चालतो तो प्रवास, मनांनाही चालते ती यात्रा व हृदयातून चालते ती वारी. न्यू इंग्लिश स्कूल पिलाणी मजरे यांच्या वतीने माऊलींचा दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी विठू माऊलीची वेशभूषा केली व इतर काही विद्यार्थी व विद्यार्थिनींनी वारकरी पोशाख परिधान करून वीणा, मृदुंग, टाळ, भगव्या पताका घेऊन दिंडीत सहभागी झाले होते. गावातून मिरवणूक काढण्यात आली व गावातील चौकात रिंगण सोहळा संपन्न झाला. विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी फुगड्या खेळण्याचा आनंद लुटला. गावातील सर्व माऊली भक्तांना त्याचा आनंद घेता आला व दर्शनाचा लाभ घेता आला. त्यामुळे दिंडीमध्ये गावात पंढरी नगरी तयार झाल्याचा भास माऊली भक्तांना झाला. दिंडी सोहळ्यामुळे दिंडी मिरवणूक ही परंपरा अशीच कायमस्वरूपी चालू राहावी असे सर्वजणांना वाटू लागले. विठू माऊलींच्या अभंगात गाजावाजा करत दिंडी भक्ती भावाने संपन्न झाली. या दिंडीचे उत्तम नियोजन शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांनी केले. यावेळी विद्यार्थी, ग्रामस्थ, पालक बहुसंख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी जीवन मोहिते, सातारा.
पाहिल श्रीमुख आवडीन, पाहिल श्रीमुख आवडीन, पाहिल श्रीमुख आवडीन.
पाहिन श्रीमुख आवडीन, आवडीन तुळशी हार गळा, कासे पितांबर, तुळशी हार गळा, कासे पितांबर, पाहिन श्रीमुख. जय विठ्ठल, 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 जय विठ्ठल.
बॉल कुठं आला? आपल्या का बॉलात घेतलं यांनी?
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
आवाज आला पाहिजे, बोली काय म्हणजे.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा.